जर तिने माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मी झेलो असतो शाईफेग माझ्यावरच झाली असती मलाच मारहाण झाली असती हे प्रसंग म्हणजे ऐवजी माझ्यावरच शेकलं असतं पण दादा आले आले नाहीत त्यामुळं ते मी पुढं गेलो पुढं गेल्यानंतर हे असं अक्कलकोटच्या ह्याच्यामध्ये कधी घडलंच नाही असं पंधरा तारखेला अक्कलकोट बंद ठेवले तुम्ही त्यात सामील होणार आहात का नैतिक आमचा पाठिंबा राहणारच की अहो दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला आहे ते अहो ते माझ्या सत्कारासाठी आले होते परत आयोजका सुद्धा ते हल्ला आहे आयोजकांनी हे का आमचं पाठिंबा राहणारच केला त्यांचा असा एक आरोप आहे हे गैरसमज प्रकार अहो आयोजक राहिले बाजूलाच मलाच तुम्ही आरोपीत पिंजरात केला असं करू नका आमचं प्रवीण दादाबद्दल आदर आहे पुरुषोत्तम खेडेकर बद्दल सुद्धा आदर आहे असं आमच्या आतूनच होणार नाही मी सरळ वागणारा मनुष्य आतापर्यंत हे माझ्या आयुष्यात पहिला प्रसंग आहे असं टी व्ही मी पाच मिनिटसुद्धा बोलू शकत नाही दिली। संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या प्रकारानंतर मराठा समाजाकडून अठरा जुलै रोजी अक्कलकोट बंदचा निर्णय घेण्यात आला या बंदला आपला जाहीर पाठिंबा असल्याचे जन्मेजय राजे भोसले यांनी जाहीर केले आहे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना राजे भोसले यांनी आवाहन केले आहे प्रवीण गायकवाड हे आम्हाला आदरणीय आहेत काही चुकले असेल तर त्यांनी व्यक्तिशः आमचे कान पकडावेत प्रवीण गायकवाड यांना माझी नम्र सूचना आहे पुरुषोत्तम खेडेकर आम्हाला आदरणीय आहेत असेही आवाहन राजे भोसले यांनी केले आहे मी प्रथमता स्पष्ट करू इच्छितो अक्कलकोटमध्ये येथे फतेशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने हा स सत्कार समाराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आमचाही काही संबंध नाही त्यांनी आलेल्या कार्यक्रमाला मी सत्कार मूर्ती म्हणून हजर होतो मग त्यांनी काय तर आठ नऊ तारखेला ते मला कल्पना दिली असं असं करायचं आहे मी म्हणलो करा म्हणलं मी येतो म्हणलो आले येतो म्हणताना मग काय झालं तरी म्हणले आम्ही दादाला बोलवणार आहेत मग मा म्हणलो माझे जुने स्नेही आहेत म्हणलो माझे जुने संबंध आहेत खेडेकरांची जुने संबंध आहेत मग त्यांनी असं बोलताना मी म दादाला फोन लावला दादा असं असं सत्कार समारंभाचं कार्यक्रम आयोजित केले तुम्हाला बोलवणार आहेत राजे येतो म्हणाले इथंपर्यंत झालेलं आहे मग नंतर अकरा बारा तारखेला त्यांचं काय तर जुलैला धाराशिवला कार्यक्रम होतं त्यानंतर तेरा तारखेला इथला कार्यक्रम होतो त्याला याला उशीर झालं मी इथं रस् शेतावरच होतो त्याची माझी भेट झाली दादा आमची भेट झाल्यानंतर दा कार्यक्रमाला उशीर झालं होतं दादा म्हणले च तुम्ही चला म्हणले पुढं कारण दादाला म्हणलो माझ्या गाडीत येता का चला म्हणलो आपल्या गाडीत बसू म्हणलं सगळे नाही म्हणले वहिनी साहेब आहेत आणि शेटे साहेब आहेत मी त्यांच्यावर तो तुम्ही पुढं चला जर तिने माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मी झेलो असतो शाईफेग माझ्यावरच झाली असती मलाच मारहाण झाली असती हे प्रसंग म्हणजे दादाच्या ऐवजी माझ्यावरच शेकलं असतं पण दादा आले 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 नाहीत त्यामुळं ते मी पुढं गेलो पुढं गेल्यानंतर हे असं अक्कलकोटच्या याच्यामध्ये कधी घडलंच नाही असं हे घडलं मग तिथं ते डीजेचं द दंदनाट आपलं हलग्या तुतारी हे ते होतं मी तीनशे मी मंगल कार्यालयात गेलो दादा तिकडे येऊन उठल्यानंतर हे प्रसंग निंदाजनक प्रकार घडलेला आहे आणि अमोलराजे त्यावेळेला रविवार असल्यामुळं अन्य क्षेत्रात होते

झालं तरी दादाशी काय नंतर संपर्क वगैरे मी कार्य संपल्यानंतर दादाकडे गेलो दादांचे माफी मागवलो आहे झालेल्या प्रकाराबद्दल आणि निषेधही व्यक्त केलो आणि काय असेल ते आम्ही कारवाई करत आहे म्हणले कारवाई ते मग नंतर दादा म्हणले मी आता अकलोजला जातो म्हणजे फॉर्म हाऊस आहे तिथं कुठेतरी दाते तिथून मी पुढे बरं म्हटलं ब वहिनी साहेब तरी गेले मी इथंच थांबलो मग नंतर दादांना वेळेवर फोन करत होतो फोन लागत नव्हतं दादांचा मग शेवटी दादाचा फोन नाही लागताना मी त्यांना व्हॉइस मेसेज पाठवला नंतर व्हॉट्सअप मेसेज पाठवला पाठिंबा राहणारच की हा दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला आहे ते माझ्या सत्कारासाठी आले होते परत ते हल्ला आहे आयोजकांनी हे का आमचा पाठिंबा राहणारच त्याला त्यांचा असं एक आरोप आहे की आपल्या घरी पाहुणा आलेला असताना त्याच्यावरती अशा पद्धतीनं शाही फेक होते त्याच्यावरती हल्ला होतो मात्र याच्यानंतर देखील राजेंनी सत्कार स्वीकारला तो कार्यक्रम काही आटोपता घेतला नाही नाही मला ना। कल्पना मी आत होतो आत होतो मला फक्त गोदळ झालं नंतर नाही झालं ह्याची कल्पनाच काही नाही मला शेटे साहेबांनी सांगितलं नंतरनं बाकीचं काय नाही हे गैरसमज प्रकार अहो आयोजक राहिले बाजूलाच मलाच तुम्ही आरोपित पिंजऱ्यात केला असं करू नका आमचं प्रवीणदादाबद्दल आदर आहे पुरुषोत्तम खेडेकरबद्दलसुद्धा आदर आहे असं आमच्या आतूनच होणार नाही मी सरळ वागणारा मनुष्य आहे आतापर्यंत हे माझ्या आयुष्यात पहिला प्रसंग आहे असं टी व्ही मी पाच मिनिटसुद्धा बोलू शकत नाही पण स्वामींनी मला शक्ती दिली आहे